नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाबद्दल शब्दात वर्णन करणे कठीण आहे, कारण हा ग्रंथ एवढा दिव्य आहे की ज्यामुळे माणसाचं अख्खं आयुष्य बदलू शकतं. आपण रोज नित्य सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः 3 अध्याय वाचत असतो. या ग्रंथाच्या नित्यपठणाने लोकांना बरेच अनुभव आले आहेत आणि कितीतरी लोकांचे आयुष्य बदलून एक नवीन सुरुवात त्यांच्या जीवनाला मिळाली आहे. या ग्रंथाच्या नित्यपठणाने आपल्या जीवनातील प्रत्येक संकटामध्ये किंवा कोणत्याही कठीण अडचणीमध्ये मार्ग नक्कीच सापडतो आणि स्वामी आपल्यावर येणारे प्रत्येक संकट दूर करतात. जगाच्या पाठीवर अशी कोणतीही कठीण अडचण, संकट असू देत, कितीही कठीण परिस्थिती असू देत, त्यांच्यावर आपण मात करू शकतो फक्त या ग्रंथाच्या वाचनाने. कितीही वाईट परिस्थिती असो, स्वामी चरित्र सारामृताच्या वाचनाने सर्व परिस्थिती बदलून जाते. फक्त आपल्या मनात संपूर्ण श्रद्धा असेल आणि स्वामींवर आपला पूर्ण दृढ विश्वास असेल तरच अशक्यप्राय गोष्टीसुद्धा शक्य होतात या ग्रंथाच्या वाचनाने, कारण आपल्या स्वामी महाराजांची ताकद आहे तेवढी. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणे देखील खूप प्रभावी आहे. एकदा तरी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हातात घेऊन नित्य नियमाने ह्या ग्रंथाचे पठण वाचन नक्की करावे. नक्कीच आयुष्यात सकारात्मक बदल आल्याशिवाय राहणार नाही. या ग्रंथाचे वर्णन करणे, या ग्रंथाचे शब्दामध्ये वर्णन करणे शक्य नाही आहे, कारण हा एवढा दिव्य ग्रंथ आहे. कारण हा ग्रंथ फक्त ग्रंथ नसून स्वामी महाराजांचा प्राण मानला जातो.
अध्याय 3 अध्याय वाचतो किंवा
जेव्हा आपण एक पाठ पूर्ण करतो तेव्हा 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृतातील आपण वाचत असतो. तर ह्या 1 ते 21 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायाची वेगळे फळ आपल्याला मिळत असते आणि प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती असते. ही फलश्रुती ऐकताना आपल्याला असं वाटते की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही आपल्याच संदर्भात आहे आणि हा अध्याय महाराजांनी माझ्यासाठीच बनवला आहे असेही वाटते. आणि जेव्हा मी हा अध्याय पठण करेल तेव्हा मलाही माझ्या अडचणींवर मार्ग मिळेल. पण प्रत्येक फलश्रुतीच्या यांनी जर आपण वाचायचं की प्रत्येक की हाच अध्याय वाचायचा किंवा तोच अध्याय वाचायचा असं नाही, तर आपल्याला पूर्ण अध्याय वाचायचेच आहे आणि पूर्ण जमेल तेवढे आपल्याला पारायण करायचे आहे, त्याचे पाठ करायचे आहे किंवा नित्यसेवेमध्ये तसंही आपण क्रमशः 3 अध्याय रोज वाचू शकतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील 1 ते 21 अध्यायाच्या प्रत्येक अध्यायाच्या ची काय फलश्रुती आहे आणि प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर आपल्याला काय फळ मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथातील अध्याय 1 ते 21 यांची फलश्रुती. म्हणजेच प्रत्येक अध्याय वाचल्यावर, ऐकल्यावर किंवा पारायण केल्यावर भक्ताला कोणते फळ प्राप्त होते. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. तर अध्याय पहिला आपल्याला वाचल्याने भक्ताच्या मनात गुरुभक्तीची बीजं रोवली जाते. त्यांना ज्यांच्या जीवनामध्ये दिशा सापडत नाही, गुरु कोण हेच कळत नाही, त्यांना या अध्यायामुळे सद्गुरूची ओळख आणि श्रद्धा प्राप्त होते. मनातील संभ्रम दूर होतो आणि भक्तीची सुरुवात होते. अध्याय दुसरा वाचल्याने आपल्याला मनातील संशय, भीती आणि अविश्वास नष्ट होतो. स्वामींवर पूर्ण विश्वास बसतो आणि जीवनात जे काही घडते ते गुरुकृपेनेच घडते आणि चांगलेच घडते अशी दृढ भावना निर्माण होते. अध्याय तिसरा वाचल्यानंतर आपल्याला भक्ताला धैर्य आणि स्थैर्य मिळते. जीवनात कितीही अडचणी असल्या तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेत ही भावना मनात पक्की होते. निर्णय घेण्याची शक्ती वाढते. त्यानंतर अध्याय चौथा सांगतो की संकटाच्या काळातच गुरुकृपा अनुभवास येते. अचानक आलेल्या अडचणी, अपयश, नुकसान या सगळ्यातून मार्ग निघतो. भक्त एकटा राहत नाही, स्वामी कायम त्याच्यासोबत असतात. अध्याय पाचवा वाचल्याने मनशांती प्राप्त होते. चिंता, ताणतणाव, अस्वस्थता हळूहळू कमी होऊ लागते. घरात आणि मनात शांतता नांदू लागते. अध्याय सहावा हा अध्याय आर्थिक व कौटुंबिक अडचणींवर उपाय करणारा मानला जातो. नोकरी, व्यवसाय, पैसा यासंबंधी अडथळे दूर होतात. घरातील वाद, मतभेद कमी होतात. अध्याय सातवा वाचल्याने रोग, शारीरिक त्रास आणि मानसिक वेदना कमी होतात. स्वामींची कृपा आरोग्याच्या रूपाने अनुभवास येते. डॉक्टर, औषध, उपचार यांना योग्य दिशा मिळते. त्यानंतर अध्याय आठवा हा अध्याय भक्ताला संकटाशी लढण्याची शक्ती देतो. मोठ्या संकटातही मन खचत नाही. धैर्य, संयम आणि विश्वास हे तीन गुण दृढ होतात. अध्याय नववा अहंकार नष्ट करणारा आहे. मीपणा कमी होतो आणि स्वामी सर्व काही करतात ही भावना वाढते. भक्त अधिक नम्र बनतो. त्यानंतर अध्याय दहावा. अध्याय दहावा वाचल्याने जीवनात समाधान आणि समृद्धी येते. जे आहे त्यातच आनंद मानण्याची वृत्ती निर्माण होते. मन कायम अस्वस्थ राहत नाही. अध्याय 11वा थेट गुरुकृपेचा अनुभव देणारा आहे. अचानक मदत मिळणे, योगायोग घडणे, अडचणीतून मार्ग निघणे हे सगळे अनुभव येतात. अध्याय 12वा हा अध्याय नकारात्मक विचार दूर करतो. भय, चिंता, निराशा हळूहळू नाहीशी होते. मनोबल वाढते आणि आत्मविश्वास निर्माण होतो. अध्याय 13वा अध्याय कौटुंबिक शांततेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. घरात प्रेम, समजूतदारपणा आणि एकोपा वाढतो. मतभेद मिटू लागतात. अध्याय 14वा. हा अध्याय वाचल्याने भक्ताच्या इच्छा योग्य मार्गाने पूर्ण होतात. अयोग्य इच्छा दूर होतात आणि जे हिताचे आहे तेच घडते. गुरूंची कृपा लाभते आणि गुरूंच्या जवळ आपण आणखी जातो. अध्याय 15वा हा अध्याय आध्यात्मिक उन्नती साधणारा आहे. भक्ताची गुरुशी नाळ अधिक घट्ट होते. नामस्मरणाची गोडी लागते. अध्याय 16वा. हा अध्याय योग्य निर्णय घेण्याची बुद्धी देतो. गोंधळलेल्या परिस्थितीत स्वामी मार्ग दाखवतात. चुकीचे निर्णय टळतात. अध्याय 17वा. हा अध्याय गुरुभक्ती अधिक गहिरी करतो. भक्त स्वामींच्या चरणी पूर्ण शरण जातो. मन अधिक स्थिर होते. अध्याय 18वा. हा अध्याय भीती नष्ट करणारा आहे. भविष्यातील चिंता, मृत्यूची भीती, असुरक्षिततेची भावना हळूहळू कमी होते. अध्याय 19वा अध्याय. हा अध्याय कर्मबंधन कमी करणारा मानला जातो. मन शुद्ध होते आणि वाईट सवयी दूर होतात. अध्याय 20वा. हा अध्याय जीवनातील सर्व अडथळे दूर करणारा आहे. कामात अडलेली कामे हळूहळू मार्गी लागतात. स्वामी स्वतः पुढे येऊन कार्य पूर्ण करतात. अध्याय 21वा. सर्वात शक्तिशाली अध्याय मानला जाणारा 21वा अध्याय. हा अध्याय वाचल्याने मृत्यूभय नष्ट होते. जीवन मृत्यूच्या पलीकडची गुरुकृपा अनुभवास येते. पूर्ण शरणागती स्वीकारलेल्या भक्तावर स्वामी समर्थ कधीही दुर्लक्ष करत नाहीत. तर ही होती स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील 1 ते 21 अध्यायाचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. प्रत्येक अध्यायामध्ये आपण जेव्हा प्रत्येक अध्याय वाचतो तेव्हा प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला कोणते कोणते फळ प्राप्त होते तर त्याबद्दलची आज व्हिडिओमध्ये माहिती सांगितली. आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती जरी वेगळी असली तरीही आपल्याला नित्यनेमाने रोज 3-3 असे क्रमशः 21 अध्याय रोज वाचायचे आहे किंवा तुम्ही रोज 7 अध्याय असं करून 3 दिवसामध्ये एक पारायण आपलं पूर्ण होतं, तर एक दिवस तुम्ही 7 अध्यायसुद्धा वाचू शकता. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे 11, 21, 51, 108 पारायण संकल्पयुक्त सुद्धा सेवा करता येते. त्याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तर तो नक्की बघा. आणि जर तुम्ही हे 21 अध्याय श्रद्धेने नियमाने वाचले तर स्वामी समर्थ नक्कीच तुमच्या जीवनात चमत्कार घडवतील, हे मात्र नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माहितीपूर्ण वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.